देशभरात दरवर्षी दसऱ्याला रावणाच्या पुतळ्याचं दहन केलं जातं. निलेश देव मित्रमंडळाच्या वतीनं अकोल्यातील बिर्ला राम मंदिर येथे भारत विद्यालयाच्या प्रांगणात 51 फूट रावण पुतळ्याचं दहन केलं गेलं. परिसरातील नागरिकांनी रावण दहन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. रावणवध म्हणजेच सत्याचा असत्यावर विजय, अज्ञानावर ज्ञानाचा विजय असल्याचं प्रतीक मानलं जातं. प्रभू श्रीरामानं लंका नरेश रावणाचा पराभव करून त्याच्या कैदेतून सीतामाईची सुटका केली होती. केवळ रामाची पत्नी पळवली म्हणून त्याला शासन केलं नाही, तर रावणातील दुष्ट प्रवृत्तींचं अनुकरण होऊ नये, अशा प्रवृत्तींना प्रोत्साहन मिळू नये म्हणून रावण पुतळ्याचं दहन केलं जातं. रावण एक असामाजिक प्रवृत्ती आहे, अहंकाराचं प्रतीक आहे, राक्षसी विचारधारा आहे. रावण दहन करायचं आहे तर आपण सर्वात पहिले आपल्या आत सामावलेल्या या प्रवृत्तीचं शमन केलं पाहिजे. रावणाच्या पुतळ्याचं दहन करत आहोत तर सर्वात प्रथम अज्ञान, दहशतवाद आणि अहंकाराच्या पुतळ्याचं दहन करायला हवं आणि सत्य, ज्ञान, निर्भयता आणि सुखाच्या जीवनावर विजय मिळवायचा संकल्प करायला हवा, असं प्रतिपादन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं.